ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठ्यांचा असो की ओबीसींचा कुणीही आत्महत्या करू नये, मनोज जरांगे पाटील यांचं तरुणांना आवाहन. मराठ्यांचा असो की ओबीसींचा कुणीही आत्महत्या करू नये असे आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलं. लातूरमधील एका ओबीसी तरुणाने आत्महत्या केली असून त्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. मात्र कुणीही आत्महत्या करू नये, कारण राजकारणी येतात, भेटून जातात, मात्र कुटुंब उघड्यावर पडतं. राजकारणी नेते त्यांचं राजकारण करू लागतात, अशी टीका जरांगे यांनी केली आहे. त्याचबरोबर ECBC 10% आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते 50%च्या आत पाहिजे, असा जाब सर्व मराठा नेत्यांनी भुजबळांना करायला पाहिजे, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरांनी सर्व जातींना समान लेखलं पाहिजे, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, त्यांचा आम्ही आदर करतो, असंही त्यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
काय असतं, एकदा आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागं कोणी बघत नाही. ते आम्ही बघून येत, आम्ही ते भोगतो. ह्या नेत्यांचं काय असतं, हे कसं पण भडकी देत आणि काही घडून आणतात आणि त्याच्यावर राजकारण करतात. एकदा येतात, भेटून जातात, पाठीून हात फिरतात, पुन्हा हे लोक दिसत नाहीत. आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं. राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करतात. त्यामुळं कुठल्याही बांधवांनी, असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असेल, कोणी आत्महत्या करू नका. कारण दुःख हे कुटुंबाला झालेलं असतं फक्त, बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती. आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी सगळे.
छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आज त्या ठिकाणी भेटायला जाणार आहेत सामसंग.
ते काय जाते, त्यांच्याबद्दलचं काय आपल्याला जात असेल जात असते, ते नेतेच काय असतं.
यावर भुजबळ राजकारण करतील का?
ते कशावर करतो आणि त्याच्यावरच काय, तो कशावर राजकारण करतो? लोकांचं लेकरू बाळ गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उघड्यावर पडलं याची काय देणे घेणं नसतं त्यांना. ते कशाचं पण राजकारण करतात.
भुजबळांनी मराठा नेते आणि लोकप्रतिनिधींना सवाल केला आहे की तुम्हाला OBC आरक्षण असल्यास SEBC 10% किंवा EWS 10% आणि खुल्या वर्गातील आरक्षण नको आहे का, असा प्रश्न केला.
हा, मग नेत्याने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, SEBC 10% आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते 50%च्या आत OBC आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं. कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलं आहे, ती 10% मराठा समाजाची जात ही 50%च्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा 10% मागास सिद्ध आहे, पण जी जात मागास सिद्ध झाली तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांच्या नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, SEBCचं 10% आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय, तर 50%च्या आत देण्याऐवजी वर का दिलं? 50%चं वरचं 10% आरक्षण आम्हाला नको आहे, हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं. तेच 10% आरक्षण आम्हाला SEBCचं पाहिजे, पण मग ते 50%च्या आत ओबीसी आरक्षणात दे, हे उत्तर त्याला द्या.